हरी. कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता बहीण बंधू चुलता कृष्ण माझा कृष्ण माझा गुरु कृष्ण माझा तारू उतरी पैल तिरू भव नदीचा. तुकोबाराय म्हणतात, काल आपण मागं पाहिलं, कृष्ण माझी माता कुटुंब वत्सलता भगवान श्रीकृष्णाच्या ठिकाणी केलेली आहे. तसं आई वडील बहीण बंधू चुलता हे सगळे आवडीचे विषय आहेत जीवाचे. ज्या ठिकाणी जीव राहतो त्याला त्याची आई वडील, आपण काल परवा पाहिलं होतं की त्या आई वडिलांच्या ठिकाणी अधिक बालकाची प्रीती असते. जगातली पहिली ओळख जर कोणाची होत असेल तर आईची होते. आईला सोडून ते कोणाला ओळखत नाही. नंतर नजर धरायला लागतं ते, नजर धरायला लागल्यावर मग ते बापाकडे जातं, कारण नेहमी सहवास आहे त्याचा. आणि नंतर मग ती बहीण मोठी जर असेल तर ती लगेच तिच्या त्याच्यावर फार पालथी पडून त्याचे फार गालगुच्छ घ्यायला सुरुवात करते ती मोठी बहीण असेल किंवा भाऊ असेल, मोठा भाऊ असेल, मग ते तेच सांभाळतात त्याला किंवा त्यांच्याकडे मग पाहतात त्यांच्याबरोबर, हा त्यांच्याबरोबर म्हटलं तरी ते राहतात. तर हा जिव्हाळा प्रेमाचं सुरुवात आहे आणि तीच प्रेमाची सुरुवात तिकडे परमार्थात सुद्धा कृष्णालाच आई, कृष्णालाच बाप, कृष्णालाच बहीण, कृष्णालाच बंधू. चुलत्याचा विषय आपला झालता कालच्याला, की चुलते बहुतेक राहिलेली नाहीत, कारण ते एकत्र कुटुंब पद्धतीत हे राहत होते. आधी एकत्र कुटुंब पद्धतीत राहिली नाही त्याच्यामुळे ज्याने त्याने आपापली दुःख सोसावीत. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये हे सगळं राहत होतं की ज्याच्यामध्ये सपाटून जात होते बा. कोणी एखादा भोळसट असला, गरीब असला, त्याला काही कळत नसलं तर ते मग बाकीचे चुलत असतील, चुलते असतील तर ते म्हणतील जाऊन द्या, घ्या सांभाळून, काय त्याचं तरी, त्याचाही प्रपंच होत होता. आता सगळं लोक चॅप्टर झाले कलियुगातले, आणि ते लगेच त्याला बाजूला काढा, तो काय काम करत नाही, तो काम त्याला काय कळतच नाही. असे काही लोक राहतात की नाही बुवा कळत त्याला काय करावं, मतिमंद राहतात, त्यांना सांभाळून घेतलं पाहिजे. आणि तुम्हाला मध्ये म्हटलं होतं की ते राजस्थानमधलं एक कुटुंब पाहिलं का मध्ये तुम्ही, 185 लोक एका एका कुटुंबात राहतात.
हा.
हां, 185 कशाला म्हणतात तो?
बिल्डिंगच दाखवली त्यांची, एक बिल्डिंगच दाखवली त्यांची.
हां, म्हणजे सगळे त्यांच्याकडे 7-8 ट्रॅक्टर आहेत, मग ते सगळे कोणी बी चालवतात. तर त्यांचं काय नियोजन होतं असेल त्यांचं त्याच्या त्याच्या पद्धतीने. ते दादाजींचा फोटो पाहिला, त्याच्यात मध्ये दादाजी बसलेले आणि बाकीचे सगळे. हां, तर याला म्हणतात प्रेम. नाही फार आपण शहाणा झालो असं जर म्हणत असेल त्याला प्रेम नाही भेटणार, पैसा भेटेल. जगात पैशाला उत आलाय, आज बी तीच परिस्थिती, बॉम्बा बॉम्ब तीच आहे सारी.
मामा मावश्या नाही राहिल्या एकच.
त्याला कोणी नाही विचारत नाही त्याला कोण. हां,
मामा मावश्या नाही राहिल्या.
काही नाही. बहिणींनी फाटे पाडले, भावाच्या प्रॉपर्टीत हिस्से मागायला लावले, गव्हर्नमेंटनी चांगला कायदा पास केला, त्याच्यात सारे भांडणच लावून टाकले. ते सगळं त्याच्यात, हां, त्याच्यात
विचारणं कोणी कोणा भाऊ
ते एकच आता देतात ना, मुलगा एक नाही तर.
भावाभावात भांडणं, भाऊ बहिणीत भांडणं. हां हां, कसे नाते ते बहिणी बहिणी तशाच आहेत रुसलेले. ते कधी त्यांनी 1,500 काय फरक पडणार त्यांना. म्हणजे एकंदरीत काय झालेलं आहे, जिव्हाळा संपवला. आम्हाला काय करायचं आहे, जिव्हाळा सांगायचा आहे. भगवान श्रीकृष्णाला तुम्ही आई माना, एक इकडून काही अडचण नाही तुम्हाला, तर इकडून फाटा पडणार नाही प्रेमात. ये हा आईसारखं प्रेम करेल, तुम्ही त्याला आई मानले तर हा आई होतो. विठाई की ठाई माझे कृष्णाई कान्हाई, आमच्या संतांनी त्याला आई केलं ना, विठाई की ठाई कृष्णाई कान्हाई, तर त्याला अशा पद्धतीने हाका मारल्या, आई आई. तुम्हाला बऱ्याच ठिकाणी येई ओ येई ओ येई धावोनिया विठाबाई विश्वंभरे भवछेदके, कोठे गुंतली समाये विश्वव्यापके. त्याला माय म्हटलं, आई म्हटलं, माता म्हटलं विठ्ठलाला. तर हा एक जिव्हाळा आहे. असं नातं लावल्यावर कारण याच्यात दुसरा आहे तो पित्याचं नातं, जो संकटकाळी त्या पुत्राचं सारं सांभाळ करतो तो पिता. रक्षक कोण झाला? पिता. म्हणून रक्षण करणारा, जसा मुलगा एखादा असेल तर ते म्हणजे त्याची सगळी बाहेर कोणावर आहे? पित्यावर आहे रक्षणाचा. आमचा कोणावर आहे? विठ्ठलावर, म्हणजेच कृष्णावर आहे. मग सांगितलं राम काय, कृष्ण काय, विठ्ठल काय, वेगवेगळे नाही, पण विठ्ठल हे रूप फारच साजरं आहे, गोजरं आहे, चांगलं आहे. म्हणजे विठ्ठलाचा जे आहे याच्यात आपले दोष पाहत नाही. नाहीतर तुम्ही दुसऱ्या देवाकडे गेला तर ते आपले दोष पाहिला. आपल्याकडे काही कमी दोष आहेत का? आपण तर दोषाचीच खाण आहे की आपल्याकडे बरेच दोष आहेत, पण आपले दोष हा पाहत नाही. ते म्हणजे कारण त्याला आपल्या संतांनी बांधून घेतला आहे. कशात बांधून घेतला? कशात? मूढ पापी जैसे तैसे उतरी कासे लावूनी. तुझ्याकडे जे लोक येतील तर त्यांना तू उतर, म्हणजे त्याला भव नदीतून पार करून टाक, उतरी कासे लावणी, असं त्याच्यावरती बंधन घातलेलं असल्या कारणाने आपल्या सगळ्यांचा लाडका आवडता देव कोणता झाला तर पांडुरंग झाला. आणि ते म्हणजे खरंच आहे का? खरंच आहे का म्हणजे काय हो? हां, युगे 28 विटेवरी उभा, 28 युगापासून उभा असलेला, त्याला काय तेव्हा आहेच आहे तो, त्याला बाप म्हणावं, त्याला बहीण, बहिणीचं आता याच्यात असं आहे, प्रत्येक प्रेमाचे भेद आहेत. आईचं प्रेम वेगळं आहे, बापाचं प्रेम वेगळं आहे, बहिणीचं प्रेम वेगळं आहे, एकसारखं नाही आहे. प्रेमच प्रेमच आहेत, पण प्रेमाचे हे रंग आहेत. त्याच्यामध्ये भावाचं प्रेम, बंधू बंधू आहेत बरं का. आजसुद्धा काय सगळे असे खराब झाले असं काही नाही. कित्येक ठिकाणी तुम्हाला असे काही दिसतील ना बंधूसुद्धा, ते म्हणले बा दादा सांगेल तसं बा, म्हणजे ते त्याच्यावर थोरल्या बंधूवर कारभारी त्यांनी त्यांनी ते पाहायचं. आणि ते खरोखर त्यांनी तशी जर नाती निभावलेली असतील तर धन्य आहेत ते कलियुगामध्ये सुद्धा. तर त्या असे बहीण बंधू, त्या म्हणजे बंधूची एक वेगळी भूमिका आहे त्याच्यातली. त्याच्यानंतर चुलता हे बी काय वाईट नाही, म्हणजे वडिलाच्या जागावर आहे ते.
वडिलांचं वडिलांचं
वडिलाच्या जाग्यावर कोण असेल तर चुलता. जशी आई मरो मावशी, मावशी उरो.
मावशी
मावशी कोणाच्या जाग्यावर आहे?
आईच्या
आईच्या जाग्यावर आहे. तसं ते मावशीचं प्रेम आहे.
लावलं
तर तसा ही सारी प्रेम आहेत, पण ही कशात टाकली? कृष्णामध्ये टाकली. म्हणजे कृष्णच मावशी आहे. सगळी नाती लावून घ्या, एवढीच नाती दिल्यात म्हणल्यावर एवढीच धरायची आणि पुढची धरायची नाही असं नाही. मग त्याच्यातले तुमचे सगळे काका धरा, मामा धरा, पुतण्या धरा, तुम्हाला काय तुमचं आवडीचं नातं नाही ना, मला ना मावशी लय आवडते, मग मावशी आवडते त्याला मावशी म्हणा, काय अडचण आहे. तर तो मावशी बी होतो, काकू होतो. तुम्हाला काय नातं आवडतं आहे ते, याला भाव असं म्हटलेलं आहे. म्हणजे परमार्थामध्ये काय केलेलं आहे? भाव दिलेले. वात्सल्य भाव, माधुर्य भाव, शांत भाव, दास्य भाव, सख्य भाव, या भावांच्याद्वारे त्याला आळवलं जातं. भक्तिशास्त्रामध्ये या भावांच्याद्वारे त्याला धरता येतं. मग त्याच्यामध्ये विशेष करून जसा कुंती माता, आपला भगवान श्रीकृष्ण म्हणायचे, पण भगवान श्रीकृष्णांचे आई वडील देवकी माता, त्याचप्रमाणे यशोदा माता, याच्यात माता आहेत का नाही? मग त्यांनी तो आम्हाला मुलगा म्हणून प्राप्त व्हावा अशा प्रकारची त्यांनी साधना केली. पुष्कळ काळ त्यांनी काय केली आणि मग त्याच्या परिणिती म्हणून त्याने जन्म घेतला. मग आता दोन दोन माता एकाच वेळेला मिळाल्या. <laughs> बाकीच्यांना एक एकच माता असते, पण ह्याला दोन दोन माता.
दोन्ही मातेने प्रेम केलं.
खरं तर सांगू का, याला माताच नाही, कारण बिगर मातेचाच आहे हा. यशोदेच्या पोटी याचा जन्म झाला, बरोबर नाही? मग कोणाच्या? देवकीने वाहिला, यशोदेने पाळिला, पांडवांचा बंदीजन. सर प्रमाण सांगा, पांडवांचा बंदीजन होऊन या राहिला.
दोन्ही
हां, तुम्ही गवळण पाठ केली ना आता. हां, यशोदेने वाहिला, देवकीने वाहिला, यशोदेने पाळिला. पाळण्यासाठी वेगळी माता, जन्म द्यायला वेगळी माता, आणि कामाला दुसरीकडेच गेला.
काम दुसरं केलं.
तर त्या याला वात्सल्य भाव असं म्हणतात. यांना कोणता भाव? वात्सल्य. गोपिकांनी याच्यावर प्रेम केलं, याला माधुर्य किंवा कांत भाव असं म्हणतात. गोपिकांनी बी याच्यावर प्रेम केलं का नाही? पत्नी आहे म्हणजे हा आमचा पती आहे. हा हा काय गोपिकांनी काय लावला भाव?
काम तेव्हा
कांत भाव लावला. आता याच्यात नाही, या अभंगात कांत भाव नाही दिला, लावून घ्या, कारण तसं झालेलं नाही, याच्या बाबतीत घडलेलं आहे. किंवा गोपिकांनी त्याच्यावरती हा आमचा पती आहे म्हणून त्यांनी प्रेम केलं, तर कांतभाव त्यालाच माधुर्य भाव असंही म्हटलेलं आहे. अर्जुनाचा भाव सख्यत्व, सखा आहे, सख्यत्व मित्र आहे. सुदाम्याचा हा मित्र झाला, सुदामदेवाचा मित्र, मित्रत्वाचा, अर्जुनाचा सख्यत्वाचा, हनुमंतराजींचा दास्यत्वाचा. दास्यत्व निकट हनुमंते पै केले म्हणून देखील रामचरण. हनुमंतराजींनी दास्यत्व भावामध्ये भक्ती केली. मी हे माझे स्वामी आहेत आणि मी त्यांचा दास, हा एक भाव आहे बरं. आणि हा
मीराबाई, मीराबाईचे.
मीराबाईंच्या ज्याचे त्याचे प्रत्येक संतांचे वेगवेगळे भाग आहेत. तर कोणी कोणी असा, कोणी मित्र मानला त्याला, कोणी सखा मानला, तर तेव्हा या भावामध्ये हा आळवला जातो. असे वेगवेगळे भाव दिसले. शांत भाव दिलेला आहे काहींनी भक्तीमध्ये शांतता, काहींनी परमात्मा मानूनही भक्ती केली. म्हणजे जसं आता आपल्या तुम्ही जर कुठलाच भाव मानत नसाल तर याला देव तरी मानता ना? नाही बा आमच्याकडं नाही, आम्ही त्याला इतर भावात नाही टाकला. मग तुम्ही त्याला काय म्हणता की नाही हा माझा स्वामी आहे, म्हणजे हा श्रेष्ठ आहे, देव म्हणजेच श्रेष्ठ आहे, हा स्वामी आणि मी त्याचा सेवक आहे. म्हणजे हा तू स्वामी, तू देव मी भक्त ऐसे करी, आलं ना, तू देव मी भक्त ऐसे करी, मी भक्त आहे आणि त्याचा. पण मग त्याच्यात व्यभिचार असता कामा नाही. असं आहे. व्यभिचार असेल ना तो आपल्या आपल्या दृष्टीने आपलाच तोटा करतो. जी माणसं व्यभिचाराने वागतात मग ते कुटुंबात वागा नाहीतर परमार्थात वागा, पण व्यभिचार नसला पाहिजे. हां, पती पत्नीचा भाव आहे ना, पती पत्नीचाच भाव राहावा संसारामधला. इथं देवाचा भाव आहे ना तर देवाबरोबर भक्ताचा व्यभिचार असता कामा नये. म्हणजे याला बी धरायचं थोडा वेळ आणि ह्याला सोडायचं आणि गेला तिसरीकडंच, त्याला काय म्हणतात? व्यभिचार म्हणतात. असा होता कामा नाही तर फल पदरात पडतं. आणि असं जर नसेल की मग एका देवा म्हणजे अनेक देवांच्या ठिकाणी जर भक्ती असेल तर त्याला व्यभिचारी, एकही देव कामाला येणार नाही. कारण ते म्हणजे घडीभर माझ्याकडे येतो आणि घडीभर तिकडं जातोय तो, घडीभर म्हसोबाला, थोड्या वेळाने येसोबाला, तिसऱ्या दिवशी हनुमंतरायाला आणि चौथ्या दिवशी चालला देवीला, पाचव्या दिवशी आला परत, बुधवारी आला परत. त्या माऊलींनी त्याचं हे केलं ना ज्ञानेश्वरीमध्ये. हां, काय काय ओव्या आहेत, ओव्या सांगणारे कोणीच नाही, सगळे पळून गेले. सांगा, आहेत ना, सांगा. नित्य नैमित्तिक कर्मे सांडी, मग बैसे नवचंडी, आदित्यवारी वाडी भैरवा पात्री, पाठी सोमवार पावे, बेलेसी लिंगा धावे, चावदशी म्हणे ओ माये तुझाची ओ दुर्गे.
मंगळवार आला की तो म्हणतो दुर्गे मा तुझाची. बुधवार आला की आला पांडुरंगाला, गुरुवार आला की गेला दत्ताला, शुक्रवार आला की संतोषी माता जय माता संतोषी, शनिवार आला की चालला हनुमंतरायाला वात लावायला, रविवार आला की खंडोबा, सोमवार आला की चालला महादेवाला, हां मंगळवार आला की परत आला देवीकडे. याला म्हणतात व्यभिचारी भक्ती करणारे. आता त्याच्यात कसं काय करावं बुवा, एवढे तर देव सगळे आहेत, आमच्या देवाऱ्या बी आहेत तेवढे, आता ह्यांना काय करावं बुवा, फेकून द्यावं का पाण्यात बुडवावं का काय करायचं, काय करावं बरं ह्या देवांना? तर त्याचं असं आहे, सगळे देव एका पांडुरंगाच्या अंतर्गत आहेत, म्हणून तुम्ही त्यांची पूजा करतानाही पांडुरंगाची म्हणूनच करायची. म्हणजे हे देव आहेत आकार, पण हे सारे पांडुरंग स्वरूप आहे. कारण नवीन ज्या पिढ्या येतील ना, तर त्या पिढ्यांच्यावर संस्कार राहतील वारकऱ्याचे, हे सांगता येत नाही. तुम्ही आहेत वारकरी, पुढच्या आपल्या जन्माला आलेले आपल्या घरातले कुळातले काय होणार आहेत काय माहिती, देवा काय दिवे लावणार पुढे. त्याच्यापेक्षा जे चालू आलेले आपली परंपरा, 5 टाक आहेत ना आपल्या, लग्नात आणत्यात उजाळून ते, त्याला टाकच म्हणतात ना, टाकच म्हणतात. हां, जे कुलदेवता, कोणाची तुळजाभवानी, कोणाचा खंडोबा, कोणाचं काय, वेगवेगळ्यांचे वेगवेगळे काय आहेत. आणि ते त्याच्यात ह्या जर ठेवल्या तर तुमच्या पुढच्या पिढ्या या जर वारकरी नाहीच झाल्या तर त्या ह्याच्यामध्ये कमीत कमी राहतील, ह्याच्यातून बाहेर जायच्या नाहीत. म्हणजे ह्या पूजा अर्चा ज्या आहेत ना चालू, तुम्हाला भरपूर माहीत झालं की हे काय आहे ते, पण पुढच्यांना काय माहीत. आता कितीतरी अशी अवस्था आहे ना वा, म्हणजे खराब अवस्था आहे की ज्यांना काही त्यातलं काही कळत नाही. तर ठीक आहे, पण कमीत कमी एवढी तर करतील, म्हणजे देवपूजा तर करतील घरात, घरात देवारी तर राहतील. नाही तर तुम्ही जर बंद केले की एकच पांडुरंग आहे, तर हे पुढे पांडुरंगाला बी फेकून देतील. कारण ते जर मांसाहारी निघाले तर पांडुरंग कशाला ठेवतील घरात, असं येते. तेव्हा चला, व्यभिचारी भक्ती नाही काही कामाची. तर तेव्हा एका देवाच्या ठिकाणी प्रेम करावं, एक देव म्हणून करावं, त्याच्यासारखा दुसरा कोणी नाही, म्हणजे श्रेष्ठ मानता कामा नाही. एका देवा तुम्ही ज्याची भक्ती करता त्याच्यापेक्षा दुसरा कोणी श्रेष्ठ मानायची कारण नाही, आणि तिकडे नजरसुद्धा गेली नाही पाहिजे, तर तुमची उत्कृष्ट अशा प्रकारची भक्ती होईल. दुसऱ्या चरणामध्ये कृष्ण माझा गुरु कृष्ण माझा तारू, उतरी पहिलं तिरू भव नदीचा. तुकोबाराय दुसऱ्या चरणात काय म्हणतात ते आता नंतर पाहू. हरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.